तुम्ही जर खाण्याचे शौकीन असाल किंवा खाण्याच्या बाबतीत फार चुजी असाल तर ही सॅलडची किंवा चाटची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खरं तर ना अशा पद्धतीच्या रेसिपी त्यांच्यासाठी असतात जे खाण्याचे शौकीन असतात किंवा खाण्याच्या बाबतीत चुजी असतात. तसं पाहायला गेलं ना तर पेरू आजकाल बाराही महिने मिळतात, पण या सीझनमध्ये जी पेरूची चव असते ना ती अगदी चवदार असते आणि तेही अशा पद्धतीचे आपण पेरू घेऊन घेतले ना तर खायला एकदम टेस्टी असतात हे पेरू. बरं, बरेचदा पेरू ना पानचट असतात, त्याला काही चव नसते, तर त्यावेळेस आपण काय करायचं जर तुमचे पेरू पानचट असेल, चवदार नसेल, तर तीही एक टिप मी तुम्हाला इथे देणार आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण सीझनल चाट बनवणार आहे, म्हणजेच पेरूची चाट बनवणार आहोत. झटपट होणारी ही रेसिपी आपण बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी पेरूची चाट बनवण्यासाठी किंवा तुम्ही त्याला सॅलड पण म्हणू शकता, हे अर्धा किलो पेरू घेतलेले. तर हे अशा पद्धतीचे पेरू घेतले. आता हे मार्केटमध्ये येतात आणि चांगले असतात चवीला, नाहीतर एरवी असे खूप मोठे मोठे दिसायला खूप सुंदर दिसतात पण एकदम पानचट असतात ते पेरू, त्याला विशेष अशी काही टेस्ट नसते. तर हे पेरू जे आहे ते वरून जरी पिवळसर दिसले असेल ना तरी कडक आहे. तर आपल्याला असे कडकवाले पेरू घ्यायचे आहे, असे लुळलुळ झालेले पेरू नाही घ्यायचे. तर पेरूला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण त्याला कापून घेऊ. तर दोन्ही साईडचा हा जो पोर्शन असतो ना तो काढून घ्यायचा आणि याला आपण कट करून घेऊ. म्हणजे एखादी आपण पर्टिक्युलर कुठली गोष्ट करतो ना तर त्याची कटिंग सुद्धा महत्वाची असते, जेणेकरून तो पदार्थ जो आहे तो दिसायला पण छान दिसतो. तर आपल्याला याच्या थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी करून घ्यायच्या आहे. तर हा अशा पद्धतीने आपण कापून घेऊ. बघ, हे जे पेरू असतात ना याला थोड्या बिया जास्त असतात पण चवदार असतात. पेरूचा साईज पाहून त्याचं कटिंग करायचं. कापून घेतलेल्या पेरूच्या फोडी एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊ. चाटमध्ये टाकायसाठी मसाला तयार करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अशी मूठभर ही कोथिंबीर आहे जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. थोडंसं पाणी त्याच्यातलं झारून घ्यायचं. काड्यासहित घेऊन घेतली, त्यापेक्षा कमी स्वच्छ धुतलेली पुदिन्याची पानं आहे. त्यानंतर एवढा हा आल्याचा तुकडा आहे, त्याच्यावरची सालं काढून घेतलेली आणि याचे आपण छोटे छोटे काप करून घेऊ, म्हणजे ते चांगलं बारीक होईल. म्हणजे बरेच जणांना काय होतं ना की पेरू जरी खाल्ला तरी खोकला होतो, तर असं आलं घालून घेतल्यामुळे तो होणार नाही.
त्यानंतर ह्या तीन हिरव्या मिरच्या आहेत, त्याच्यामधली एक जी आहे ही तिखटवाली आहे. इथे मिरची जी आहे ती तुम्ही तुमच्या चवीने घ्या. याचे पण मी छोटे छोटे तुकडे करून घेते. आणि ह्या दोन मिरच्या ज्या आहेत ह्या साधारण तिखटवाल्या आहेत. तुम्ही याचं प्रमाण तुमच्या चवीने कमी अधिक करू शकता. छोटा अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, छोटा अर्धा चमचा कट मारून साधं मीठ आहे, एक चमचा कट मारून काळं मीठ आहे आणि अर्ध्या लिंबूचा जी अर्धी फोड असते ना तेवढा लिंबूचा रस टाकून घेऊ. इथे तुम्ही मिठाचं प्रमाण पण तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. मिक्सरला फिरवून घेऊ. इथे आपला मसाला तयार आहे. आता आपण हे संपूर्ण मसाला याच्यावरती टाकून घेऊ. आपण हे सगळं मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळ्या फोडींना हा मसाला कोट व्हायला पाहिजे. मसाला आपला इतका परफेक्ट झालेला आहे की सगळ्या फोडीला व्यवस्थित कोट झालेला आहे. आणि एक आतमधली गोष्ट सांगू, ही चाट जेव्हा तुम्ही बनवता ना तर तुमच्या तोंडाला पाणी सुटतं, पटकन खायची इच्छा होते. झटपट पाच मिनिटात ही चाट तयार होते. आणि पेरू न खाणारेही तुम्ही अशा पद्धतीची जर चाट द्याल ना तर पटापट संपवून टाकेल. टेस्ट करून बघूया. Super delicious. आणि तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं की इन केस जर तुमचे पेरू पानचट असेल, चवदार नसेल, त्या पेरूला काही चव नसेल, तर अशा वेळेस छोटं एक लिंबू एवढ्याच क्वांटिटीच्या पेरूमध्ये टाकून घ्यायचं अर्धा किलोच्या, आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा गूळ जेव्हा आपण हा मसाला तयार करतो ना त्याच्यामध्येच ते टाकून घ्यायचं, सुद्धा तुम्हाला अगदी चवदार लागते. तर हीच होती आजची आपली टीप. आणि इथे आपली हेल्दी आणि टेस्टी चाटची रेसिपी अगदी तयार आहे. मी दाखवली, तुम्ही करायला घ्या. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, अगदी यमी बनते. आणि नेहमीप्रमाणे आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.